हॅलो, नमस्कार यूट्यूब फॅमिली, कसे आहात तुम्ही? नक्की सर्वजण चांगले आणि मजेत असाल अशी मी देवाजवळ प्रार्थना करते. आता मी अजूनही नाशिकलाच आहे, आडगाव येथे. तर तुम्ही बघू शकता एकदम मस्त असं संध्याकाळचं एकदम म्हणजे असं इतकं छान वातावरण आहे ना. तर तर म्हटलं चला हा एक व्हिडिओ आपण बनवून टाकूया. वाव, किती मस्त आहे बघा ना, एकदम एकदम मस्त असं असं मन प्रसन्न होतं ना, एकदम छान वाटतं हो एकदम. बघा तुम्ही. आणि प्लीज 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 आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बघा तुम्हाला रात्रीचा असा रातकिड्याचा सुद्धा आवाज येत असेल. आणि हे बघा आता संध्याकाळ एकदम अशी झालेली आहे. तर आता आपले बघू शकता तुम्ही किती मस्त असं वातावरण पण आणि खूप छान असं वाटत आहे, एकदम मस्त तुम्ही बघू शकता. मला तर हे वातावरण खूप छान वाटतंय आणि असं वाटतंय की जणू हे आपलं आपल्या संग सर्व झाडं वगैरे असं आपल्या संग बोलताय. थोडा तुम्हाला गाड्यांचा वगैरे पण आवाज येत असेल तर तो तुम्ही आवाज प्लीज म्यूट करा. आणि पावसाचं पण वातावरण झालेलं आहे, तर पाऊस पण आलेला आहे, तेव्हा तुम्ही बघू शकता. आणि हो, तुम्हाला एक सांगायचं म्हणजे ते आपलं मंदिर पण बघू शकता तुम्ही, आपलं प्रसिद्ध असं म्हणजे जागृत देवस्थान आहे, शंकर भगवान यांचं मंदिर. आता ते रात्रीचं बघा इतकं अप्रतिम दिसतंय ना, खूप मस्त दिसतंय, बघू शकता तुम्ही एकदम. वाव, हे बघा तुम्हाला ते आपल्या मंदिरामधले घंटीचा आवाज येत असेल. बघा खूप छान आहे, मस्त आहे. तुम्ही येऊ शकता आणि बघा तुम्ही मस्त देवाचं दर्शन पण घेऊ शकता. एकदम जागृत देवस्थान आहे, शंकर भगवान यांचं मंदिर आहे. हर हर महादेव, जय भोलेनाथ, हर हर महादेव. हे बघा ढगांचा सुद्धा आवाज येत आहे, पाऊस येत आहे. आणि इथे मुलं खेळत होती पण पावसामुळे ती आता घरी गेलेली आहेत. आणि बघा ना, तुम्हीच बघा एकदम खूप छान असं वातावरण आहे. आणि हे बघा मंदिरामध्ये घंटांची आपल्याला आवाज येत आहे मस्त वगैरे, असं वातावरण पण खूप छान झालं आहे एकदम मस्त. आणि पाऊस पण येत आहे. मी गॅलरीमध्ये उभी आहे आणि गॅलरीमध्ये माझे पाय एकदम पाण्याने भिजून गेलेले आहे, तरी पण मी हा व्हिडिओ तुम्हाला एकदम असा संध्याकाळचा शूट करत आहे, तेव्हा तुम्ही बघू शकता. चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. एकदम त्या ठिकाणी एकदम डोंगर, झाडी वगैरे भरपूर आहेत, एकदम मस्त असं दिसते, एकदम गाड्या वगैरे पण जात आहेत आणि बघू शकता मस्त बघा.
खूप छान आणि हवा पण खूप सुटलेली आहे. मस्त वगैरे असं एकदम गारवा लागत आहे असा एकदम मस्त असा. चला तर मग भेटूया पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये. चला तर म्हटलं असं नाशिकला जरा माझं काम होतं, घरी इकडे आली होती, म्हणून म्हटलं चला जरा एक व्हिडिओ बनवावं, म्हणून हा व्हिडिओ मी टाकलेला आहे. तर नवीन जरी असले तरी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूया पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये. तेव्हा चला टेक केअर, काळजी घ्या, बाय बाय.